पैठण पंढरपूर महामार्गाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाल्याने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना तक्रार केली आहे. सदर तक्रार आज शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी दुपारी एक वाजता केली आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातून जाणारा पैठण ते पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न आहे. एकूण सदुसष्ट किलोमीटर लांबीचा असून आष्टी पाटोदा मतदारसंघातून जात असून परळी येथील केशव आघाव यांच्या तिरुपती कन्स्ट्रक्शनमार्फत रस्त्याचे काम हे गेली चार ते पाच वर्षापासून सुरू आहे. मात्र अद्यापही हे काम पूर्णत्वास गेलेले नाही. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पाटोदा शहर घुमरा पारगाव दरम्यान रंधवे वस्ती आदी भागाच्या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत आणि दुचाकी वाहनाचे टायर भेगात अडकून वाहन चालकांचे नियंत्रण सुटल्याने अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. या सुमार दर या अशा दर्जाच्या कामास जबाबदार कंत्राटदार तिरुपती कन्स्ट्रक्शन व या कामावर देखरेख करणारे अभियंते यांच्यावर दंडात्मक आणि प्रशासकीय कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते व मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे यांनी तसेच जिल्हाधिकारी यांच्यामार्फत रस्ते वाहतूक तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, अरविंद काळे प्रकल्प संचालक राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर यांना लेखी निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. यावेळी पाटोदा तालुकाध्यक्ष शेख जावेद, हमीद खान पठाण यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.